नमस्कार विद्यार्थिनींनो, मी प्राध्यापक आरती देशमुख, गृहअर्थशास्त्र विभाग प्रमुख, Shri Saibaba Lok Prabodhan कला व विज्ञान महाविद्यालय, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आज आपण बी ए तृतीय सेमिस्टर ह्या अभ्यासक्रमातील स्वास्थ्य आणि आहार मेजर टू विषयातील पहिले प्रकरण समग्र स्वास्थ्याचा अर्थ, व्याख्या, फायदे आणि घटक हे प्रकरण आपण मागील व्हिडिओपासून बघत आहोत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील समग्र स्वास्थ्याचा स्तर काय आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. समग्र स्वास्थ्य विविध पैलू असलेली एक संकल्पना असून ह्यामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक, आध्यात्मिक व पर्यावरणीय स्वास्थ्याचा समावेश होतो. हा एक आयुष्याचा सकारात्मक दृष्टिकोन असतो. समग्र स्वास्थ्य म्हणजे केवळ आजार किंवा आजारी नसणे नसून हे आनंद व जीवन समाधानाशी घट्ट जोडलेलं असं नातं आहे. ह्याच्याशी काही संबंधित गोष्टी आहे. एक म्हणजे समग्र स्वास्थ्य आणि आरोग्य. तर ह्या ह्यासाठी असं सांगता येईल की समग्र स्वास्थ्य ही स्वास्थ्य प्राप्त करण्याची सक्रिय प्रक्रिया असून स्वास्थ्य प्राप्त करणे हे प्रमुख ध्येय होय. समग्र स्वास्थ्याचा सरळ परिणाम हा सर्वांगीण स्वास्थ्यावर होत असतो. दुसरं म्हणजे समग्र स्वास्थ्य आणि आनंद. सम समग्र स्वास्थ्य हे प्रबळतेने आनंद आणि जीवन समाधानाशी संबंधित आहे. आपण स्वतःबद्दल आणि स्वतःच्या जीवनाचे केलेले वर्णन म्हणजेच समग्र स्वास्थ्य. ह्यानंतर समग्र स्वास्थ्य आणि स्वकाळजी ह्याबद्दल बोलायचे झाल्यास समग्र स्वास्थ्यात स्वतःची काळजी, देखभाल करणे महत्त्वाचे व आवश्यक आहे. विद्यार्थी मैत्रिणींनो, समग्र स्वास्थ्याचा दर्जा याबद्दल बोलताना असं म्हणावं लागेल की व्यक्तीच्या सर्वांगीण कल्याणाची सद्य परिस्थिती, ज्यामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक आणि कधीकधी आध्यात्मिकसुद्धा आरोग्याचा समावेश ह्यामध्ये होत असतो व जीवनाच्या विविध चक्रांमध्ये त्यांचे कार्य कशा प्रकारे चालू आहे याचा समग्र स्वास्थ्य निर्देशांक असतो. थोडक्यात समग्र स्वास्थ्याचा दर्जा हा सद्य परिस्थितीतील स्वास्थ्य आणि जीवनाचा स्तर होय. तर समग्र स्वास्थ्याबद्दल जर त्याचे फायदे सांगायचे झाले तर समग्र दृष्टिकोन, प्रतिबंधात्मक फायदे, जीवनशैलीमध्ये बदल आणि वैयक्तिक सक्षमीकरण, कार्यक्षमतेमध्ये वाढ हे त्यांचे फायदे आहेत. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील समग्र स्वास्थ्याचा दर्जा याबद्दल माहिती बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. नमस्कार.